जालन्यात गांधी चमन इथं महायुतीमधील भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचं धरणे आंदोलन. महायुतीमधील भ्रष्ट मंत्र्यांचे तातडीनं राजीनामे घेण्याची मागणी, जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणला. जालन्यात महायुतीमधील भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेनं एकदिवसीय धरणे आंदोलन केलंय. आज दिनांक अकरा रोजी सोमवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास शहरातील महात्मा गांधी चौकात हे आंदोलन करण्यात आले. महायुतीमधील भ्रष्ट मंत्र्यांचे तातडीनं राजीनामा घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. महायुतीमधील अनेक मंत्री सध्या वादग्रस्त वक्तव्य आणि आक्षेपार्ह वर्तनामुळे वादाच्या भोवऱ्यात सापडले. त्यामुळे वारंवार वादग्रस्त विधान आणि आक्षेपार्ह वर्तन करणाऱ्या या मंत्र्यांचे तातडीनं राजीनामे घेण्यात यावेत अशी मागणी विरोधी पक्ष वारंवार करत आहे. मात्र अद्यापपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या वादग्रस्त मंत्र्यांचे राजीनामे अद्यापपर्यंत घेतलेले नाहीयेत. त्यामुळे या वादग्रस्त मंत्र्यांचे तातडीनं राजीनामे घेऊन त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी या मागणीसाठी आज राज्यभरात शिवसेना ठाकरे गटाकडून आंदोलन निदर्शन करण्यात येत आहे. जालन्यात देखील महात्मा गांधी चौकात ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी वादग्रस्त मंत्र्यांचे राजीनामे घ्यावे या मागणीसाठी एकदिवसीय धरणे आंदोलन केलंय. या आंदोलनात ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी महायुती सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता.
या राज्यामध्ये जे सरकार सध्या आहे, या सरकारमधले अनेक मंत्री मंत्री अत्यंत कलंकित आहेत. त्यांचे एक एक कारनामे जे लोकांसमोर आले आणि त्या अनुषंगाने विरोधी पक्षांनी त्यांना बाबा त्यांचे राजीनामे घ्या ही मागणी केली, पण विरोधी पक्षाच्या मागणीला सरकारने कुठली दाद दिली नाही. म्हणून जनजागृती करण्यासाठी आम्ही आज या पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या वतीनं जन आक्रोश हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आर आर पाटील म्हणले की बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होते रहती है. तर आर आर पाटलांना गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला, कारण की लोक लज्जा होती, लोकांना मानणारं सरकार होतं, लोकभावनेचा आदर करणारं सरकार होतं. आज काय झालंय की आज आमचे कृषी मंत्री हे अनेकदा शेतकऱ्यांची हेटाळणी करतायत, शेतकऱ्यांबद्दल अत्यंत अनुद्गार काढतायत की की ते काय म्हणतायत ते की तुम्ही शेतकऱ्यांना कर्ज दिलं तर तुम्ही यातून साखरपुडे करता, लग्न करतात, पंचनामे कशाचे ढेकळाचे करायचे का, असे वेगवेगळे, पण तरी त्या मंत्र्याचा राजीनामा होत नाही. उलट ते हाऊसमध्ये ज्या सभागृहामध्ये लोकांच्या प्रश्नावर अत्यंत गंभीर मंत्री असले पाहिजे तिथं रमीचा डाव खेळतायत. मग रमीचा डाव खेळतात, खेळ चांगला खेळतायत म्हणून खेळ मंत्री केलं की हा खेळ आता ऑलिम्पिक मध्ये आला पाहिजे, अशी काय सरकारची भावना आहे का काय? म्हणून जनजागृतीसाठी हा जन आक्रोश धरणे आंदोलन होतं.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या अडीच वर्षाच्या कार्य कार्यकाळामध्ये त्यांनी कुठल्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या किंवा कोरोना काळात तुम्ही काय केलं, अगोदर उत्तर द्या आणि नंतर तुम्ही आंदोलन करा असं भाजपच्या वतीने सांगण्यात आलं.
तुम्ही लक्षात घ्या, उद्धव ठाकरे साहेब हे कोरोना काळामधले मुख्यमंत्री असताना आज जगाने उद्धव ठाकरे साहेबांचं कौतुक केलं की राज्याच्या एका मुख्यमंत्र्यांनी कोरोना काळामध्ये एक अत्यंत व्यवस्थितपणे या महाराष्ट्राची परिस्थिती हाताळली. एक रुपयाचाही भ्रष्टाचार, तुम्ही लक्षात घ्या, सर्व खात्यांचं बजेट त्या काळामध्ये कोरोनाकडे वळवण्यात आलं होतं, पण कुठलाही गैरप्रकार त्या काळामध्ये उद्धव साहेबांच्या काळात झाला नाही. उलट उद्धव साहेब या राज्याचा मी कुटुंब प्रमुख आहे या भावनेने त्यांनी काम केलं आणि सर्व राज्यातील जनतेची जी काळजी घेतली याचं कौतुक अनेकांनी केलं, मीडियांनी सुद्धा केलं आणि आपल्या भारतातल्या नामवंतांनी सुद्धा केलं.
शिवसेनेकडून आता महापौर पदाचा दावा केला जातो, तर महायुतीकडून परत अं, गोरंट्याल देखील भाजपचा झेंडा फडकेल असं म्हणतात. आता तुम्हाला तुमच्या पक्षाचं काय वाटतं?
आ, आज थोडं काय, हे आमचं आंदोलन हे आक्रोश आंदोलन आहे आणि म्हणून यामधलं स्थानिक राजकारण आम्ही थोडं बाजूला ठेवून आम्ही आता सध्या या राज्यातल्या कलंकित मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठीच आमचा फोकस त्यावरच आहे सध्या.
ओके.
चला.